मंचरमध्ये ट्रॅक्टरला अर्टिगा कारची जोरदार धडक, ट्रॅक्टर चालक ठार तर पाच जण जखमी. आंबेगाव तालुक्यातील मंचर जवळील कळंब मधून अपघाताची एक बातमी समोर येत आहे. पुणे नाशिक महामार्गावरील कळंब गावाजवळ मंचरच्या दिशेने चाललेल्या ट्रॅक्टरला अर्टिगा कार क्रमांक एम एच चौदा एल एल अडोतीस चौऱ्याहत्तरने मागून जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टर चालक ठार झाला असल्याची माहिती समोर येत आहे. सोबतच अर्टिगा कारमधील पाच जण जखमी असल्याची प्राथमिक माहितीही समोर आली आहे. घटनास्थळी मंचर पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल झाले आहेत. जखमींना उपचारासाठी मंचर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले.
हे कार मागून आली, मी पुढे चाललो होतो ट्रॅक्टर घेऊन. ह्या कारने मागून मला धडक दिली त्या माझ्या ट्रॅक्टरला. ट्रॅक्टरचा टायर फुटला. माझा मित्र माझ्याबरोबर माझ्या शेजारी बसला होता, अं, त्याची डेथ झाली ट्रॅक्टर ह्या कारनं धडक दिल्यामुळे. कारचं सरासरी कारचं स्पीड एकशे वीस एकशे तीस असेल, एवढ्या स्पीडमध्ये येऊन आमच्या ट्रॅक्टरला त्यांनी धडक दिलेली आहे. ते रिफ्लेक्टर नाही, स्पीड ब्रेकर नाही पुढं, आणि आम्ही आमच्या साईडनं चाललोय, अगदी बाहेरल्या अं, पट्ट्यात आम्ही पाक शेवटच्या टप्प्यात ट्रॅक्टर असल्यामुळं तरी असल्या एवढ्या ह्याच्यात येऊन त्या कारने आम्हाला अं, धडक दिलेली आहे आणि माझ्या माझ्या मित्राचा त्यात जीव गेलेला आहे. तिथं काहीतरी करणं गरजेचं आहे.